वड्डीत दोन तरुणांना मारहाण नेमकं काय घडलं कशामुळे ही मारहाणीची घटना घडली पहा मी वड्डी येथे रहिवासी आहे आज आमच्या वड्डी ग्रामपंचायतीमध्ये महेंद्रशिब शिंदे सरकार आणि त्यांच्या त्यांच्या मुलगी कन्या हे ग्रामपंचायतीमध्ये मिटिंग साठी आले होते त्यावेळेस माझा भाऊ अभिषेक शिवाजी मगदूम आणि फते नंद कुमार त्यांना त्यां यांनी त्यांना गावामध्ये मोठ्या प्रमाणात जे काही काम कामाचे कामाडा आहे ते अजून काम का पूर्ण झालेलं नाही किंवा जे जल जीवन मिशनच जे तीन साडे तीन कोटी रुपये आपल्या आलेलं आहे त्या कामाचं काय झालं आणि इतर गावामध्ये अजूनपर्यंत म्हणजे किती मोठ्या प्रमाणात काम रखडलेले आहेत कधी पूर्ण होणार हे सर्व विचारलं असता महेंद्रसिंग शिंदे सरकार यांनी आज तुम्हाला आज संध्याकाळ आज पण बघून घेतो असं त्या मिटिंगच्या वेळी ते बोलून ते तिथून बाहेर निघून आले आणि आज दुपारी मी आणि नंदू भाऊ आम्ही वैयक्तिक स्वतःच्या कामासाठी वट्टी करून मिरजेकडे जात असताना आम्हाला हिराबाग नाका आज सारखा नाही ते जे लोक सकाळी महेंद्र शिंदे सरकारसोबत त्यांचे कार्यकर्ते बनून कुंड प्रवृत्तीचे जे लोक आहेत ते मासिक मिटिंगच्या वेळी सुद्धा आमच्या ग्रामपंचायतीच्या बाहेर ते सर्व लोक तिथे उभे होते तेव्हापासून त्यांना आम्हाला मारहाण करण्याचा डाव शिंदे सरकार आणि त्या सर्व कार्यकर्त्यांचा होता त्यामुळे आम्ही ज्यावेळेस दुपारी जात असताना त्यांनी आम्हाला तिथून नाक्यावर अडवणूक केली व त्यामध्ये प्रामुख्याने मुकेश वाघमारे सागर कांबळे सूरज पाटील आणि लखन पवार या सर्व लोकांनी आम्हाला आणि नंदूबाना बेदम प्रकारने मारहाण केलेलं आहे आणि आम्हाला मारहाण करताना जो व्हिडिओ त्यांनी परस्पर तिघ तिघ जण मारले मा त्यानंतर एकट्यानं व्हिडिओ करून तो व्हिडिओ आहे तो आमच्या सरकारांना पाठवला आपण यांचा काटा काढलेला आहे असं म्हणून त्यांनी तो व्हिडिओ सरकारांना पाठवला पाठवून किंवा नाही माहिती पण त्यांनी तो व्हिडिओ आमचा मारहाण करताना तो व्हिडिओ केलेला आहे तसेच आम्हाला हे देखील सांगितले की आमच्या विरोधात तुम्ही जर पोलीस स्टेशन मध्ये गेला तर आम्ही कास्ट वाईज हे असल्यामुळे आम्ही तुमच्यावर अठरा सुद्धा गुन्हा दाखल करू त्यामुळं आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात मारहाण झालेलं आहे आणि आम्हाला महेंद्र शिंदे सरकार आणि त्यांचे जे गुंड प्रवृत्तीचे जे लोक आहेत त्यांच्यापासून आम्हाला म्हणा आणि गावाला म्हणा मोठ्या प्रमाणात दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आम्ही आज या ठिकाणी पोलीस स्टेशनकडे सिरिया दाद मागायला आलोय की आमच्यावर जो अन्याय झालाय तो लवकरात लवकर भरून काढून आम्हाला न्याय मिळावा आणि महेंद्र शिंदे सरकार तसेच या मारहाणीमध्ये जे जे सूत्रधार आहेत ते सर्व लोकांना कठोरात कठोर शासन व्हावं एवढं आमची विनंती आहे